क्षत्रिय कुलावतंश सिंहासनाधीश्वर महाराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. नमस्कार गावकरी मंडळींनो, मी तुमच्याच गावातला रहिवासी सूरज गुलाब मोहुर्ले आज तुमच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल दोन शब्द बोलणार आहे. पण कसं आहे, छत्रपती शिवाजी महाराज हे खूप मोठे महामानव, पण आपण त्यांच्याबद्दल कितीही बोललं तरी खूप कमीच. म्हणून काय चार ओळी मी त्यांच्याबद्दल बोलणार आहे. अवघ्या काही काही वर्षांआधी काही चार ओळी भरपूर अशा प्रचंड व्हायरल झाल्या आहेत. मॅक्झिमम लोकांनी, भरपूरशा लोकांनी ते ऐकलं असेल, तरी पण एकदा ते चार ओळी तुमच्या समोर मला प्रस्तुत करायची खूप जास्त इच्छा आहे, तर मी ते प्रस्तुत करणार आहे तुमच्या समोर. बासष्ट किलोची तलवार वागवतो, त्याचं नाव यशाजी. दोन जणांबरोबर एकटा खिंड लढवतो, त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी लढत राहतो, त्याचं नाव तानाजी. आठ तासामध्ये दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो, त्याचं नाव संताजी. दीड तासामध्ये दुश्मनाला पळत सोडतो, त्याचे नाव धनाजी. वाघाला फाडतो, त्याचे नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र म्हणून स्वराज्य निर्माण करतो, त्याचे नाव शिवाजी. बघा मी काय बोललो, या सर्वांना एकत्र मिळून स्वराज्य निर्माण करतो, त्याचे नाव शिवाजी. सर्वांना एकत्र मिळून, जसं छत्रपती शिवाजी महाराजांसोबत त्यांचे मावळे होते, जसं छत्रपती शिवाजी महाराजांसोबत त्यांचे मावळे होते, पण आता आपल्याला पण त्यांचे मावळे बनायचं आहे आणि आपल्या समाजाला एक चांगला नागरिक द्यायचा आहे.
आउटपुट दिला मी, आउटपुट दिला म्हणलो, चेक करून घेऊ शकता एक वेळा.
जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचे गुण आपल्या मनात येणार नाही, त्यांचे मावळे तोपर्यंत आपण बनू शकणार नाही. त्यांचे मावळे बनण्यासाठी त्यांचे गुण घेणं खूप जास्त गरजेचं आहे. त्यासाठी त्यांचे मावळे खूप मावळे बनण्याचा प्रयत्न करायचा आपल्याला आणि या समाजाला एक खरा नागरिक आपल्याला द्यायचा आहे. कारण कसं आहे ना, कोणतेही काम करते वेळेस, कोणतेही काम करण्या करते वेळेस आपल्या मनात जिद्द असली पाहिजे, जशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनात जिद्द होती. आणि त्यांचे मावळे आणि त्यांचे मावळे एक मावळ्याबद्दल सांगायचं झालं तर तानाजी मालुसरे, प्रत्येक व्यक्तींनी तानाजी मालुसरे हे मूवी बघितली आहे. प्रत्येक व्यक्तींनी तानाजी मालुसरे हे मूवी बघितली आहे. एक एकदा काय झालं होतं की छत्रपती शिवाजी महाराज संकटात सापडले होते. कोंढाणा किल्ल्यावर काही लोकांनी अटॅक केला होता, तर तो किल्ला आपल्याला जिंकायचा होता, तो किल्ला आपल्या ताब्यात घ्यायचा होता. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज विचारात बसले होते की ही उडी कोणाला द्यायची.
तानाजी मालुसरे यांचा विचार डोक्यात आला, पण त्यांच्या घरी लग्न होतं, त्यांच्या मुलाच्या रायबाचं लग्न होतं. तर तानाजी मालुसरे महाराजांकडे आले. जेव्हा त्यांना कळलं की कोंढाणा किल्ला आपल्याला जिंकायचा आहे, तेव्हा त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची भेट घेतली आणि राजांना म्हटलं, राज हो राज, काय तुम्ही असं विचार करता आमच्याबद्दल? तुम्ही संकटात आणि आम्ही आनंदात राहू क्या असं विचार करता? तर तेव्हा तानाजी मालुसरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना म्हटलं, आधी लग्न कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं, आधी लग्न कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं, असे मावळे होते. तर आपल्याला तिथपर्यंत जरी पोहोचता आलं नाही तरी काय हरकत नाही, आपण त्यांचे थोडेफार जरी विचार घेतलं तरी या भारताला, या समाजाला, पूर्ण संपूर्ण समाजालाही योग्य नागरिक मिळेल आणि आपला समाज सुधरून जाईल, आपला समाज सुधरून जाईल. स्वतःपासून त्याची सुरुवात करा मित्रांनो, स्वतःपासून त्याची सुरुवात करा. जसे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे होते म्हणजे ते त्यांचे मित्र होते, म्हणजे ते त्यांचे मित्र होते. तर आपले प्रत्येक मित्र इथे आहेत, तर त्या मित्रांनी पण एकमेकांची परिस्थिती समजून एकमेकांचे विचार घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या वळणावर चालायचं आहे. महाराष्ट्राला नाही तर भारताला, संपूर्ण जगालाही योग्य नागरिक आपल्याला द्यायचा आहे. मित्र म्हणता बरोबर एक कविता आठवली, जसे छत्रपती शिवाजी महाराजांचे सगळे मित्र, जसे छत्रपती शिवाजी महाराजांचे सगळे मित्र यशाजी, बाजी, तानाजी, संताजी, धनाजी, संभाजी त्यांचे मुल त्यांचे सुपुत्र होते. तर हे सगळे त्यांचे मित्र. तर मित्राबद्दल एक गोष्ट आठवली बोलता बोलता, तर मी तुमच्या समोर एक मित्राची एक छोटीशी कविता ऐकवतोय, कारण माझी खूप जास्त इच्छा होती, कारण हा कार्यक्रम जो सादर करतायत सगळे मित्रमंडळी मिळून सादर करतायत, एकमेकांचे मन सर्वांशी जुळले आहेत, म्हणून एक मित्राची कविता मी तुमच्या समोर सादर करण्याचा प्रयत्न करतोय.
बॅटरी चार्जिंग लावली? हो, लावली.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार, सॉरी सॉरी आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार वाट चुकणार नाही जीवनभर तुझी वाट चुकणार नाही, जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. चालताना मध्ये रात आली कधी, चालताना मध्ये रात आली कधी, मित्र येतो पुढे, मित्र येतो पुढे काजव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ जर मंदिरासारखा, मित्र आहे जवळ जर मंदिरासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मैत्री चाटते गाय होऊन मला, मैत्री चाटते गाय होऊन मला, जावी लग तू तिला वासरासारखा, जावी लग तू तिला वासरासारखा. शेवटचं कडवं. जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
इकडून घे समोर साईडला.
तर बघा, मित्राबद्दल कविता यासाठी साजरी केली, सादर केली. मित्राबद्दल कविता या म्हणून त्यांनी स्वराज्य निर्माण केलं. तर आपण सर्व एकत्र मिळून आपल्या समाजासाठी चांगलं कार्य करू तर आपला समाज एक चांगला समाज बनेल. म्हणून सगळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घेणं खूप जास्त गरजेचं आहे. इथेच माझे दोन शब्द संपले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी, हर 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 हर. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
त्या प्रबोधनाची गरज पडत नाही. मुळात असं वाटतं मला, त्यांचे गाणं म्हणा, त्यांचे शब्द म्हणा, फार काळजावर घाव करीत होते आणि ते शब्द प्रत्येकानं आत्मसात करणं फार जास्त गरजेचं आहे. मी सुरुवातीला येत होतो कार्यक्रमाला, दादांनी गीत सादर केलं आणि ते गीत म्हणजे मला असं वाटतं प्रत्येक मावळ्यांना आपल्या काळजापर्यंत उतरवलं पाहिजे. ते गीत मी सादर करेन आणि त्याच्यानंतर मग कार्यक्रमाला सुरुवात करेन.